जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, पोलीस भरतीसाठी आपण एक कोर्स घेतोय. या कोर्समध्ये आपण दोन सिरीज लॉन्च करतोय. तर त्या दोन सिरीजपैकी पहिली सिरीज आहे ही संपूर्ण अंकगणिताची. यामध्ये आपण संपूर्ण अंकगणित कव्हर करणार आहे इन डेप्थमध्ये, आणि दुसरी सिरीज असणार आहे ती संपूर्ण बुद्धिमत्तेची असणार आहे. यामध्ये आपण बुद्धिमत्तेचे सर्व टॉपिक इन डेप्थमध्ये कव्हर करणार आहोत. तर त्यापैकी संपूर्ण अंकगणित या सिरीजचा आजचा आपलं पाचवं लेक्चर आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे समूळ आणि जोडमूळ संख्या आणि त्रिकोणी आणि चौरस संख्या. टॉपिक जरी छोटासा असला, पॉईंट जरी छोटासा असला तरी यावर तुम्हाला प्रश्न विचारले गेले पाहायला भेटतील. आणि बऱ्याच ठिकाणी जो सहमूळ आणि जोडमूळ हे शब्द येतात त्यावेळेस मात्र आपल्याला लक्षात येत नाही नक्की सहमूळ आणि जोडमूळ ह्या संख्या काय आहेत आणि मूळ संख्या काय आहेत. ओके, तर या पद्धतीने हा टॉपिक आहे, छोटासा टॉपिक आहे. तर तो टॉपिक आपण सुरुवात करतोय. नेहमीप्रमाणे सुरुवातीला आपण प्रश्न कसे विचारले जातात हे पाहणार आहे आणि त्याच्यानंतर आपण आपली कन्सेप्ट घेणार आहोत आणि मग हे पूर्ण प्रश्न आपण काय करणार आहे, सॉल्व्ह करणार आहे. तर सुरुवातीला फक्त प्रश्न समजून घ्या नक्की काय आहे. तर खालीलपैकी कोणती कोणती जोडमूळ संख्येची जोडी नाही? तर इथं काही जोड्या दिल्या, त्यापैकी कोणती जोडमूळ संख्येची जोड जोडी नाहीये. म्हणजे तुम्हाला इथं सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट माहित पाहिजे तो म्हणजे जोडमूळ संख्या म्हणजे नक्की कोणत्या संख्या. आले लक्षात? तर दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. दोन हजार चोवीसलाच नंतर सेकंड क्वेश्चन विचारला गेलाय पहा, पुढीलपैकी कोणती जोडमूळ संख्येची जोडी नाही, म्हणजे सेम पॅटर्ननी प्रश्न विचारला गेलाय, दोन हजार चोवीसचाच आहे. पुढीलपैकी कोणती जोडमूळ संख्येची जोडी नाही, तिसरा प्रश्न सेम पॅटर्ननी प्रश्न विचारला गेलाय. तर <clears throat> एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्या किती जोड्या आहेत, म्हणजे एक पासून पहा थोडासा पॅटर्न बदलला आता, का एक पासून शंभर पर्यंत नक्की जोडमूळ संख्या किती आहेत असा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला गेलेला दिसेल. प्रश्न पाचवा काय पहा, कोणत्या दोन जोडमूळ संख्येची बेरजेचा वर्ग हा एकशे चव्वेचाळीस आहे. जोडमूळ संख्या नक्की कोणत्या, त्यांची बेरीज आणि त्यांच्या संख्येचा बेरीज करून वर्ग करायचा आपल्याला. पॅटर्न थोडासा बदलतोय. त्यानंतर इथे जर पाहिलं तर तीस ते पन्नास दरम्यानच्या जोडमूळ संख्येचा गुणाकार किती, म्हणजे <clears throat> तुम्हाला नुसते जोडमूळ संख्याची डेफिनेशन माहित असून चालणार नाहीये, एक ते शंभर पर्यंत किती आहेत हे माहित असून चालणार नाहीये, तर त्यातल्या तीस ते पन्नास पर्यंतच्या जोडमूळ म्हणजे त्या सर्व जोडमूळ संख्या तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. या प्रश्नावरून तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर प्रश्न सातवा पहा, एकवीस पाया असलेली त्रिकोणी संख्या. आता आलो आपण त्रिकोणी संख्येकडे, का त्रिकोणी संख्या म्हणजे काय आणि ज्याचा पाया एकवीस आहे अशी त्रिकोणी संख्या नक्की कोणती आहे आपल्याला या पद्धतीने सोडायचंय. आणि सतरा पाया असलेली त्रिकोणी संख्या नक्की कोणती, दोन हजार अठराचा प्रश्न आहे. तर या पद्धतीने तुम्हाला सहमूळ जोडमूळ, सहमूळवर प्रश्न विचारला गेलेला नाहीये पण बऱ्याच ठिकाणी तो शब्द आलेला आहे. त्याच पद्धतीने चौरस संख्या सुद्धा एक एखादा दुसरा तुम्हाला चौरस संख्येवर प्रश्न पाहायला भेटेल. ठीक आहे, तर असे हे सहमूळ, जोडमूळ, त्रिकोणी आणि चौरस संख्येवर प्रश्न आतापर्यंत विचारले गेलेले आहेत. त्यापैकी सर्वात जास्त प्रश्न हे तुम्हाला जोडमूळ या पॉईंटवर आलेले दिसतील. ठीक आहे, तर आता आपण प्रश्न पाहिलेले आहेत, आता आपण कन्सेप्ट नक्की काय आहे ती समजून घेऊया. ठीक आहे, आता ह्या कन्सेप्टला <clears throat> सुरुवात करण्यापूर्वी आपण सर्वात महत्त्वाचा आपल्याला एक वर्ड माहीत पाहिजे आणि तो आहे मूळ संख्या. नक्की मूळ संख्या म्हणजे कोणत्या? ओके, मला वाटतं याची डेफिनेशन आपण पाहिलेली आहे, यावर आपला एक टॉपिक झालेला आहे, दुसरं लेक्चर मला वाटतं. तर मूळ संख्या आणि संयुक्त संख्या यावर आपलं एक लेक्चर झालेलं आहे, नसेल तर ते पुन्हा पहा. पहा मूळ संख्या ह्या वेगळ्या आहेत, त्याच्यावरही सुद्धा खूप सारे प्रश्न विचारले जातात हे लक्षात ठेवा. त्यासाठी आपण सेपरेट लेक्चर बनवलेलं आहे. या सिरीजमध्ये आपण प्रत्येक पॉईंट नुसार वेगवेगळे लेक्चर बनवणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला सांगायचं झालं तर सरासरी. आता सरासरी हा जो पॉईंट आहे, मग सरासरी काढताना धन आपल्या ज्या धावा असतात, रन असतात, त्यांची सरासरी वेगळी असते, गुणांची सरासरी वेगळी असते, वयाची सरासरी वेगळी असते. तर अशी आपण एक एक सेक्टर पकडणार आहे, समसंख्या, विषम संख्या, त्यांच्या वर्गांची बेरीज कशी करणार, असे वेगवेगळे सेक्टर पकडून आपण त्याच्यावर डेप्थमध्ये लेक्चर सॉरी लेक्चर बनवणार आहोत. ठीक आहे. तर पहा, सर्वात महत्त्वाचा वर्ड या ठिकाणी तुम्हाला माहित पाहिजे आणि तो म्हणजे आहे मूळ संख्या. मूळ संख्या नक्की कोणत्या संख्या, का ज्या संख्येंना कोणत्याही संख्येने भाग जात नाही, स्वतःनीच स्वतःला भाग जाऊ शकतो, अशा संख्येंना आपण काय म्हणतो? मूळ संख्या. ओके, मग त्या ज्या मूळ संख्या आहेत, तर सुरुवातीची मूळ संख्या कोणती आहे? दोन, त्यानंतर येणारी तीन, त्यानंतर येणारी मूळ संख्या कोणती आहे? पाच, त्यानंतर येणारी कोणती आहे? सात, त्यानंतर येणारी कोणती आहे? अकरा. ओके, त्यानंतर तेरा, त्यानंतर सतरा, त्यानंतर एकोणीस, त्यानंतर तेवीस, या पद्धतीने काय आहेत? मूळ संख्या आलेल्या आहेत. ओके, त्यानंतर आता त्याच्या जो <clears throat> पुढचा शब्द आहे जोडमूळ, जोडमूळ संख्या. आता पहा, कशाला म्हणायचं जोडमूळ संख्या? तर जोडमूळ संख्या म्हणजे अशा जोडमूळ संख्या का ज्यांच्यामध्ये गॅप जो आहे तो दोनचा आहे, म्हणजे एकाड एक आलेली, म्हणजे मध्ये फक्त एकच संख्येचा गॅप असेल. म्हणजे थोडक्यात त्या ज्या दोन संख्या आहेत त्या दोघांमध्ये जर वजाबाकी केली तर तुम्हाला ती दोन दिसेल, पण त्या संख्या मध्ये एक समसंख्या आलेली असं आपण डोक्यात ठेवलं तरी चालेल. ओके, ठीक आहे. म्हणजे आता जर तुम्ही इथं पाहायचं झालं तर दोन आणि तीन नंतर लगेच आलेलं आहे, दोन नंतर तीन लगेच आलाय. ओके, म्हणजे एकही गॅप त्या दोघांमध्ये नाहीये. किंवा जर तुम्ही जर तीन मधनं दोन वजा केले तर तुम्हाला एक उत्तर मिळते. आपल्याला उत्तर किती मिळायला पाहिजे? दोन. आणि त्या दोनही संख्या ह्या मूळ पाहिजेत, लक्षात ठेवा. त्या दोनही संख्या कोणत्या पाहिजेत? मूळ संख्या पाहिजेत. ओके, म्हणजे आता आपल्याला दुसऱ्या संख्येकडे जाण्याची गरज नाही, आपल्याला या मूळ संख्येमधूनच ते शोधायच्यात. ओके, ठीक आहे. म्हणजे तीन ते पाच, आता तीन मधनं सॉरी पाच मधून जर तीन गेले तर दोन राहतात आणि ह्या दोनही मूळ संख्या आहेत आणि यांच्यामध्ये एकच गॅप आलेला आहे, तो चारचा आहे आणि ती समसंख्या आहे. आलं लक्षात? म्हणजे जर तुम्ही इथं पाहिलं तर ही कोणती आहे? मूळ संख्या, आणि ही पण कोणती आहे? मूळ संख्या, आणि दोघांमध्ये एकचाच गॅप आहे. म्हणजे थोडक्यात एकचा गॅप म्हणजे काय, तर एक संख्या मध्ये आहे आणि दुसरी गोष्ट तर पाच मधनं तीन गेल्यानंतर दोन राहतात. म्हणजे जर <clears throat> पुढच्या संख्येतनं मागची संख्या मायनस केली तर नंतर दोन राहतात, म्हणजे दोनचा गॅप आहे असं आपण कन्सिडर केलं तरी चालेल. तर या संख्येने काय म्हणायचं? जोडमूळ संख्या. म्हणजे पहिली जोडी तुम्हाला या ठिकाणी मिळाली ती आहे तीन पाच. जर तुम्ही पाहिलं तर पाच आणि सात इथे सुद्धा सहाचा एकच गॅप आहे, म्हणजे सात मधनं जर पाच गेले तर दोन राहतात, म्हणजे तुम्हाला दुसरी जोडी या ठिकाणी मिळाली पाच आणि सात. ओके, त्यानंतर अकरा आणि तेरा, पहा अकरा तेरा मधनं अकरा गेल्यावर दोन राहतात, म्हणजे अकरा आणि तेरा ही एक, आणि ह्या दोनही काय जोड सॉरी मूळ संख्या आहेत. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं सतरा आणि एकोणीस, ओके सतरा आणि एकोणीस ही जोडी आली. त्यानंतर तेवीस आहे. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर एकोणीस आणि तेवीस या ठिकाणी जर तेवीस मधनं एकोणीस गेले तर चार राहतात, म्हणजे ही जोडमूळ संख्या नाही. ओके, जर तुम्ही इथे घेतले अकरा आणि सतरा ह्या जोडमूळ संख्या नाही, गॅप किती चालला पाहिजे, म्हणजे अशा दोन जोडमूळ अशा दोन मूळ संख्या अशा दोन मूळ संख्या का ज्यांची वजाबाकी दोन येते. ओके, म्हणजे ही क्लिअर कट डेफिनेशन झाली त्याची. अशा दोन मूळ जोड संख्या सॉरी अशा दोन मूळ संख्या का ज्यांची वजाबाकी दोन येते. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर यानंतर या ठिकाणी आपल्याला जोड्या किती मिळाल्या आहेत? एक दोन तीन आणि चार. ओके, आता याच्यानंतर कोणत्या संख्या असणार आहेत? याच्यानंतर येणाऱ्या संख्या मी तुम्हाला या ठिकाणी लिहून देतोय, एकोणतीस आणि एकतीस.
एकोणतीस आणि एकतीस. याच्यानंतर येणारी संख्या आहे ती आहे एक्केचाळीस आणि त्रेचाळीस. ह्या पाठ करायच्या तुम्हाला, कारण ह्या लागणार आहेत आपल्याला. ओके, त्यानंतर जर त्याच्यानंतर पाहायचं झालं तर एकोणसाठ आणि एकसष्ट ही आहे त्याच्यानंतरची येणारी जोडी. आणि त्यानंतर आहे एकाहत्तर आणि त्र्याहत्तर, एकाहत्तर आणि त्र्याहत्तर. तर या आठ जोड्या आहेत. तर या टोटल आठ जोड्या एक ते शंभर पर्यंतच्या जोडमूळ संख्येच्या. जर तुम्ही पाहिलं तर मूळ संख्या एक ते शंभर, पहा जोडमूळ संख्या ज्या आहेत ते किती, <clears throat> एक ते शंभर जोडमूळ जे आहेत, सॉरी <clears throat> एक ते शंभर मूळ संख्या, एक ते शंभर कोणत्या मूळ संख्या, मूळ संख्या ह्या किती आहेत पंचवीस. किती आहेत त्या पंचवीस. आणि दुसरा आकडा जोडमूळ, जोडमूळ जोड्या असा म्हणूया आपण, आणि ह्या किती आहेत आठ. जोडमूळ जोड्या किती आहेत आठ. हे लक्षात ठेवा सेपरेट. ओके, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी तुमच्या दोन कन्सेप्ट क्लिअर झाल्या, मूळ संख्या आणि <clears throat> जोडमूळ. आता आपल्याला तिसरी या ठिकाणी एक कन्सेप्ट क्लिअर करायची आणि ती कन्सेप्ट म्हणजे काय, सहमूळ. पहा आता सहमूळ आणि जोडमूळ यामध्ये नक्की काय फरक आहे हे कळलं आपल्याला. मूळ कळलं, जोडमूळ कळलं, सहमूळ कळलं. आता सहमूळ संख्या म्हणजे नक्की कोणत्या संख्या, तर पहा सहमूळ संख्या आपण त्या संख्येंना म्हणतो का ज्या दोन संख्येमध्ये सामायिक विभाजक, म्हणजे अशी संख्या का ज्या दोघांनाही विभाजन करणारी संख्या ही एकच पाहिजे आणि ती एक, दुसरी कोणतीच नको. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता जर मला या ठिकाणी पाहायचं झालं तर मी या ठिकाणी घेतला चोवीस आणि या ठिकाणी घेतला मी पंचवीस. आता जर तुम्ही पाहिलं तर चोवीस आणि पंचवीस ह्या दोघही मूळ संख्या नाही आहेत, ह्या दोनही मूळ संख्या नाही आहेत, ह्या दोनही कोणत्या आहेत संयुक्त संख्या. पण पण ह्या दोघही एकमेकींसाठी कोणत्या संख्या आहेत, सहमूळ संख्या आहेत. का? कारण चोवीस आणि तेवीस या दोघांचे जे काही विभाजक आहेत त्या दोनही विभाजकांमध्ये सामायिक संख्या फक्त एकच आहे आणि ती आहे एक. म्हणजे जर तुम्ही या ठिकाणी चोवीसचे विभाजक घेतले तर चोवीसचे विभाजक कोण आहे, एक, एकनी भाग जातो. विभाजक म्हणजे काय, चोवीसला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो, तर चोवीसला भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहेत, एक, त्यानंतर आहे दोन, त्यानंतर आहे तीन, त्यानंतर चार, पाच नाही, त्यानंतर सहा, त्यानंतर <clears throat> आठ, त्यानंतर आहे बारा आणि त्यानंतर आहे चोवीस. एवढ्या संख्येने चोवीसला भाग जातो. जर तुम्ही पाहिलं पंचवीस, पंचवीसला भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहेत, सॉरी पंचवीस. आता पंचवीसला भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहेत, एक, दोन, सॉरी दोन्ही नाही जात, डायरेक्ट पाच आणि दुसरा आहे पंचवीस. आता इथं पाहिलं तर ह्या दोनही मूळ संख्या नाही, पण यांच्यामध्ये सामायिक विभाजक जो आहे तो आहे एक. मग अशा कोणत्याही दोन संख्या चालतील, अशा कोणत्याही दोन संख्या चालतील का ज्यांच्यामध्ये सामाजिक सामायिक सामाजिक नाही सामायिक विभाजक जो आहे तो एकच येतो. म्हणजे थोडक्यात काय, त्यांच्यात भाग जाणारी कॉमन संख्या नसते, एक असतो. म्हणजे एकला जर सोडलं तर सामायिक विभाजक ज्यांच्यामध्ये नसतो, आपण त्याची एक चांगली डेफिनेशन जर बनवली तर अशा दोन संख्या, अशा कोणत्याही कोणत्याही दोन संख्या ज्यांच्या सामायिक विभाजक कोणीच नसतो, एक सोडून, आलं लक्षात, तर त्यांना आपण काय म्हणतो, सहमूळ संख्या असं आपण म्हणतो. ओके, लक्षात आलं, मूळ संख्या, जोडमूळ आणि सहमूळ. ओके, आता त्याच्यानंतर आपल्याला <clears throat> पुढची कन्सेप्ट पाहायची आहे, ती म्हणजे त्रिकोणी संख्या.
ती म्हणजे कोणती आहे? त्रिकोणी संख्या. ओके, पहा त्रिकोणी संख्या म्हणजे काय? ज्या संख्येपासून आपण त्रिकोण बनवू शकतो त्यांना आपण त्रिकोणी म्हणतो. एकदम सिंपल. म्हणजे जर पाहायचं झालं तर एक दोन, पहा एक नंतर कोणाला दोन, मग एकचा एक डॉट, दोनचे दोन डॉट मिळून एक काय तयार झाला? त्रिकोण. आता समजा ही झाली पहिली, म्हणजे पहिली त्रिकोणी संख्या कोणती आली? तीन. का? कारण ज्याच्यामध्ये तुम्ही एक आणि दोनची काय केलेली आहे? बेरीज केलेली. ओके, त्यानंतर जर त्याच्या पुढची त्रिकोणी संख्या पाहायचं झालं तर एक दोन घेतले मी, या ठिकाणी मी तीन लिहिले पहा. आता पहिली संख्या एक आहे, दुसरी दोन आहे, म्हणून तिचे दोन डॉट, तिसरीचे तीन डॉट, म्हणजे या ठिकाणी यांना मिळून एक पुन्हा त्रिकोण तयार झाला. आणि म्हणून त्यानंतरची जी संख्या येते ती आहे सात. का? कारण एक सात नाही सहा, <clears throat> सहा, कारण बेरीज कोणाची केली तुम्ही? एक दोन अधिक किती केले? तीन केले. त्यानंतर जर तुम्हाला त्रिकोणी संख्या विचारली तर ती आहे एक, हे दोन झाले, हे तीन डॉट झाले, एक दोन तीन आणि हे चार डॉट झाले. म्हणजे लक्षात ठेवा या ठिकाणी हा एक त्रिकोण बनलेला आहे. ओके, आणि म्हणून ती संख्या किती आता दहा, कारण बेरीज तुम्ही एक दोन तीन अधिक किती केले तुम्ही? चार. म्हणजे त्रिकोणी संख्या ज्या आहेत त्या कोणत्या आहेत? एक तीन सॉरी तीन सहा आणि दहा. आता इथे जर पाहिलं इथे जर पाहिलं तर ही कोणती आहे? पहिली त्रिकोणी संख्या. पहिली त्रिकोणी संख्या कुठून चालू झाली? तीन पासून. ओके, म्हणजे या त्रिकोणी संख्येचा पाया पाया पाहूया. पहिली त्रिकोणी संख्या म्हणजे टी वन या ठिकाणी लिहितं. टी वन येण्यासाठी तुम्ही काय केलंय? तीन मिळाले. तीन कसे मिळाले हे नीट समजून घ्या. पहा एन पहिली सांगतोय तुम्हाला, N N plus one divide by two हा त्याचा फॉर्म्युला. म्हणजे जर मला पहिली त्रिकोणी संख्या जर काढायची असेल टी एन बरोबर, मी सूत्र लिहिले या ठिकाणी, तर <clears throat> या ठिकाणी मी एक घेतो, हे काय झालं तुमचं सूत्र झालं. ठीक आहे, तर <clears throat> ही झाली पहिली त्रिकोणी संख्या. काय येईल त्रिकोणी संख्या? <clears throat> आता त्रिकोणी संख्येचं नक्की सूत्र काय? टी एन बरोबर N into N plus one divide by किती आहे? टू. या सूत्राच्या आधारे तुम्हाला काय करायचंय? <clears throat> या सूत्राच्या आधारे तुम्हाला काय काढायचे? त्रिकोणी संख्या काढायची. आता पहा या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं त्रिकोण पहिला तयार झाला, दुसरा आणि तिसरा. ओके, ही पहिली त्रिकोणी संख्या, दुसरी आणि तिसरी. पण नक्की सूत्र काय? पाया त्रिकोणी एक असताना, दोन असताना, तीन असताना नक्की कसा काढायचा ते आता आपण ठिकाणी पाहूया. ठीक आहे, तर आता पहा टी एन बरोबर N bracket N plus one divide by two. Okay, जर मला पहिली त्रिकोणी संख्या काढायची असेल तर त्याचं सूत्र आहे पहा, एक एक आणि दोन, एक आणि एक दोन भागिले दोन, म्हणजे या ठिकाणी मला दोनला हा दोन कॅन्सल झाला, म्हणजे या ठिकाणी मला उत्तर किती मिळालं? एक. म्हणजे पहिली त्रिकोणी संख्या ही तीन नाही आहे, तर पहिली त्रिकोणी संख्या कोणती आहे? एक आहे. आता पहा हे मुद्दाम का, कारण त्रिकोण एक पासून त्रिकोण तयार होतो का? नाही, पण तरी त्याचा पाया एक असताना त्रिकोणी संख्या किती आलेली? एक. जर आता मी या ठिकाणी दुसरी त्रिकोणी संख्या घेतोय, दुसरी त्रिकोणी संख्या जर तुम्ही पाहायला गेलं तर दुसरी या ठिकाणी एन किती घेतलाय? दोन. दोन अधिक एक किती आले? भागिले सूत्र दोन. पहा एन म्हणजे किती ठेवला मी? दोन ठेवला. एन अधिक म्हणजे दोन अधिक, ओके, गुणिले किती आले? तीन भागिले दोन. दोन्ही इथं भागलं, उत्तर किती आलं? तीन आलं. म्हणजे ही कोणती संख्या आहे? ही दुसरी आहे. म्हणजे ही पहिली संख्या आहे, ही दुसरी संख्या आहे, ही तिसरी संख्या आहे आणि ही काही किती आहे? चौथी संख्या आहे. लक्षात आलं? म्हणजे तीन सहा दहा ह्या सलग नसून एक तीन सहा दहा ह्या सलग आहे. लक्षात आलं? ठीक आहे. म्हणजे आता पहा ही कोणती झाली? तिसरी, का ज्याचा पाया हा दोन आहे. आपल्याला प्रश्न कसा विचारलाय पहा, एकवीस पाया असलेली त्रिकोणी संख्या, सतरा पाया असलेली त्रिकोणी संख्या. जर मला आता <clears throat> चौथी त्रिकोणी संख्या ज्याचा पाया चार आहे, पाया किती आहे? चार, ती संख्या जर काढायची असेल तर मला काय करायचंय? चार गुणिले त्याच्या पुढची संख्या कोणती घ्यायची? एक मिळवायचं म्हणजे पाच, भागिले किती करायचे? दोन. जर मी इथं भागलं, इथे आले दोन, पाच दोन्ही किती आले? दहा. पहा ज्याचा पाया चार आहे ती संख्या दहा आहे. लक्षात आलं? तर या पद्धतीने तुम्हाला त्रिकोणी संख्या हा पॉईंट काय करायचा होता? कव्हर करायचा होता. म्हणजे त्रिकोणी संख्या म्हणजे थोडक्यात तुम्ही काय करता रे, नैसर्गिक संख्येची एक प्रकारे बेरीज करता. हे जे आहे सूत्र एन ब्रॅकेटमध्ये n plus one divide by two, हे जे सूत्र आहे हे त्रिकोणी संख्येचं सूत्र. लक्षात आलं? तर या पद्धतीने त्रिकोणी संख्या, त्रिकोणी संख्या चालू कुठून होतात? तीन पासून नाही. पहा मी तुम्हाला त्रिकोण बनतो म्हणून सुरुवात <clears throat> तीन पासून केली होती, पण सुरुवात ही कशापासून होते? एक पासून होते. आता हे आधी सुरुवातीला सांगितलं असं तुम्ही म्हणले असेल सर का एका पॉईंट पासून कुठं त्रिकोण तयार होतो, तर एका पॉईंट पासून शंभर टक्के होत नाही, पण एक पॉईंट आपण कन्सिडर करतो का ही पहिली त्रिकोणी संख्या आहे ज्याचा पाया काय आहे? एक आहे. म्हणजे बाकीच्या त्रिकोणी संख्या तुम्हाला काय करता येतात? काढता येतात. आले लक्षात? तर आता या पद्धतीने तुमचा त्रिकोणी संख्या हा पॉईंट या ठिकाणी काय झालाय? कव्हर झालेला आहे. आता <clears throat> आपला शेवटचा पॉईंट या लेक्चरचा कव्हर करायचा राहिला आणि तो आहे चौरस संख्या. काय? चौरस संख्या. आता चौरस संख्या म्हणजे काय? चौरस संख्या म्हणजे पूर्ण वर्ग, पूर्ण वर्ग, पूर्ण वर्ग संख्या. आता पूर्ण वर्ग संख्या म्हणजे काय? जी कोणाचा तरी वर्ग आहे. ओके, म्हणजे थोडक्यात काय, पहा एक पूर्ण वर्ग संख्या किंवा चौरस संख्या मी या ठिकाणी लिहितोय. पहिली आहे एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, <clears throat> त्यानंतर चौसष्ट, एक्क्याऐंशी आणि शंभर. या सर्व संख्या ह्या आहेत चौरस संख्या, ह्याच आहेत पूर्ण वर्ग संख्या. म्हणजे ज्या कोणाचा तरी वर्ग आहे त्या संख्येनाच आपण पूर्ण वर्ग किंवा चौरस संख्या असं म्हणतो. म्हणजेच परफेक्ट स्क्वेअर नंबर. काय म्हणतो आपण याला?
परफेक्ट स्क्वेअर नंबर. आलं लक्षात? तर या पद्धतीने परफेक्ट स्क्वेअर नंबर हे आहेत. त्यानंतर <clears throat> इथे जर पाहिलं तर त्रिकोणी ट्रायंगल नंबर. ओके, इथे जर पाहिलं तर मूळ प्राईम नंबर, जोडमूळ ट्विन प्राईम आणि <clears throat> twin prime आणि हे को प्राईम. ओके, हे कोणते नंबर आहेत? को प्राईम. ओके, हे कोणते? ट्विन प्राईम आणि हे कोणते? Only prime. Prime, twin prime, co prime, that's it. बाकी तुम्हाला कळलेलं आहे. तर या पद्धतीने तुमचा सहमूळ आणि जोडमूळ या कन्सेप्ट या ठिकाणी आणि त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या संपलेल्या आहेत. आता आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करू. फक्त पुन्हा एकदा मूळ संख्या ज्यांना कोणीही भाग जाऊ देत नाही, स्वतःनीच भाग जाऊ शकतो. जोडमूळ जोडून येणाऱ्या फक्त त्यांच्यामध्ये गॅप हा दोनचा पाहिजे, म्हणजे मोठ्या मूळ संख्येतून छोटी मूळ संख्या जर वजा केली तर उत्तर दोन आलं पाहिजे. अशा जोडीलाच आपण जोडमूळ म्हणतो. सहमूळ संख्या कोणत्याही चालतील, पण कॉमन विभाजक हा फक्त आणि फक्त एकच पाहिजे, तो पण एकच. ओके, बाकी दुसरं कॉमन विभाजक नसलाच पाहिजे असं आपण म्हटलं तरी चालेल. त्यानंतर त्रिकोणी संख्या ज्यांच्यापासून आपण त्रिकोण बनवू शकतो, त्या कशा काढायच्या, त्याचा पाया कसा घेऊन कसे काढायच्या, त्या चौरस संख्या ज्या कोणाचा तरी वर्ग आहे त्यांना आपण चौरस संख्या म्हणतो, परफेक्ट स्क्वेअर नंबर. आणि या पद्धतीने आपले हे प्रश्न कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर झालेले आहेत. आणि आता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करतोय. आपला या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती जोडमूळ संख्येची जोडी नाही, जोडी नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. तर ही जोडी आहे, त्यानंतर एकोणतीस एकतीस आहे, एक्केचाळीस त्रेचाळीस आहे, ही जोडी नाही, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे तुमचा, या ठिकाणी तुमचा पर्याय क्रमांक आहे तो दोन आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं तर पुढीलपैकी कोणती <clears throat> जोडमूळ संख्येची जोडी नाही, पुन्हा ही आहे, ही पण आहे, ही पण आहे, म्हणजे ही जोडी नाहीये, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे तुमचा दोन. त्यानंतर जर पाहिलं पुढीलपैकी कोणती जोडमूळ संख्येची नाही, पुन्हा सेम पॅटर्ननी प्रश्न विचारले जातात. ही जोडी आहे, ही पण जोडी आहे, ही पण आहे, ही जोडी नाहीये, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे तीन. ओके, म्हणजे जर तुम्हाला कन्सेप्ट माहिती असेल तर एका एका सेकंदात तुम्ही त्याचं उत्तर देता. एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत, मग अशीच आपण पाहिल्या होत्या, त्या जोड्या आठ आहेत. एक सेकंद तरी लागतो का पहा, म्हणजे <clears throat> जर कन्सेप्टवर कमांड असेल तर लवकरात लवकर तुम्हाला उत्तर शोधता येऊ शकतं. कोणत्या दोन जोड मूळ संख्येचे बेरजेचा वर्ग हा एकशे चव्वेचाळीस, एकशे चव्वेचाळीस हा जो वर्ग आहे हा बाराचा वर्ग आहे. जर वर्ग माहिती असेल तर लगेच तुम्हाला सांगते, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आहे आणि बेरीज बारा आली पाहिजे, म्हणजे सात आणि पाच बारा, बाकी कोणाचीही बेरीज बारा येणार नाहीये. त्यानंतर जर पाहिलं तर पहा <clears throat> तीस ते पन्नासच्या दरम्यान जोडमूळ संख्येचा गुणाकार किती, तीस ते पन्नास पर्यंतच्या जोडमूळ संख्या. आता जर तुम्ही पाहिलं तर जोडमूळ जोड्या ज्या आहेत तर एकोणतीस आणि एकतीस, त्याच्यानंतर येणारी जोडी आहे एक्केचाळीस आणि त्रेचाळीस, त्यानंतर येणारी आहे एकोणसाठ आणि एकसष्ट. म्हणजे जर आपल्याला विचारलं तर तीस ते पन्नासच्या दरम्यानची जोडी. आता जर आपण तीस ते पन्नास, आता <clears throat> एकतीस येते पण एकोणतीस येत नाहीये, कारण तीस ते पन्नास, तीस नंतर आणि पन्नासच्या आधी, तर जोडी कोणती फक्त एक्केचाळीस ते त्रेचाळीस. म्हणजे तुम्हाला ह्या जोड्या पाठ करून ठेवायच्या. आले लक्षात? मग या ठिकाणी आपण गुणाकार करूया. <clears throat> एक्केचाळीस गुणिले किती आहे या ठिकाणी त्रेचाळीस, जर यांचा मी गुणाकार केला या ठिकाणी किती येणार आहे पहा, एक्केचाळीस एक एक्केचाळीस, सॉरी एक्केचाळीस गुणिले तीन म्हणजे या ठिकाणी किती आले तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा, हाचे किती आले? बारा आले, म्हणजे एकशे तेवीस आहे थोडक्यात. ओके, ठीक आहे. <clears throat> आणि जर चारनी केलं म्हणजे एक्केचाळीसला जर आपण चारनी गुणलं, चार एके चार, चार चौक सोळा, सोळा प्लस आपण त्याच्यात बारा मिळवले, सहा सात एक, म्हणजे one six one seven six three, one seven six three या पद्धतीने तुम्हाला काय मिळालेलं आहे, उत्तर मिळालेलं आहे. मला या दोन संख्येचा काय करायचं होता, गुणाकार करायचा होता. माझा काही एक्केचाळीसचा पाढा पाठ नाही. ओके, ठीक आहे. तर <clears throat> या पद्धतीने तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. त्यानंतर जर पाहिलं तर एकवीस पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? आता सूत्र तुम्हाला माहिती आहे, सरळ नॅचरल नंबरची ॲडिशनचं सूत्र तुम्हाला या ठिकाणी यूज करायचं आहे. ओके, एकवीस पाया म्हणजे टी एन, टी एनचा फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला, टी एन बरोबर N bracket N plus one divide by किती आहे टू. म्हणजे थोडक्यात काय, ती संख्या घ्या एकवीस, तिच्या पुढची संख्या लिहा बावीस आणि दोन्ही भागा, म्हणजे इथं एकवीस गुणिले दोन्ही इथं भागलं तर उत्तर येणार आहे अकरा, कारण दोन्ही याला भागलं. त्यानंतर काय येणार आहे अकरा एक अकरा, <clears throat> चला एक अकरा दोन्ही बावीस आणि एक तेवीस, म्हणजे दोनशे एकतीस, पर्याय क्रमांक एक आले लक्षात. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. आता त्यानंतर सतरा पाय असलेली त्रिकोणी संख्या, मला वाटतं याचं उत्तर तुम्ही सांगू शकता आणि या पद्धतीने तुमचा या ठिकाणी हा पॉईंट कव्हर झालेला आहे. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने आपण सर्व टॉपिक कंप्लीट करणार आहोत. मला वाटतं तुम्हाला कन्सेप्ट समजलेले असावे, जर काही समजले नसेल तर पुन्हा एकदा पहा आणि तरी पण नसेल समजलं तर परत एकदा पहा. ओके, ठीक आहे, ऑल the best. बाकीच्या विषयांचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि चांगले मार्क पाडा.